टपात असं मिक्स करून सगळ्या झाडांना घालायचं. आणि ह्याच्यात पण बघा इथं गोकर्ण आहे, तुळस आहे, घेवडा आहे आणि हे भेंड्याचे लावलेत, पण काय झाले ही भेंडी नच झालेत, असं वाढणच झालंय. हे बघा भेंडी भरपूर लावल्या होत्या भेंड्या, हे घेवड्याचे वेल लावलेत. ही अशी आमची छोटीस बाग आहे. तर हे बघा आता ह्याच्यात कारलं लावलेलं आहे, हे कारल्याचे वेल आहेत दोन. तर आता हे हळूहळू हळू वाढतायत. हे बघा हे असे कारल्याचं वेल लावलेत. हे बघा अशी वांगी छोटी छोटी येत आहेत. हे कढीपत्ता आहे, हे आलं लावलेलं आहे इथं. हे बघा हे अननसच आहे आणि हे आलं लावलेलं आहे. आणि इकडं आहे पण हे आळूची पान आहेत. हे बघा हे इथं आळू आहे, दिसतेत का? हे बघा आळूची पान आहेत, ही अशी आळूची पान आहेत. आणि हा आळू वडीचा आळू आहे, त्याची वडीच बनवली जाते, आळूची वडी. छोट छोट. तर ही अशी आमची गार्डन. हे असं कसं आपल्या घरच्या घरी जे आपण हाताने लावून जे समाधान असतं ते एक वेगळंच असतं. त्यामुळं हे असं घरच्या घरी गार्डन तयार करून, हे बघा हे अशी खराब व्हायला लागले तर दोडके. हे कशामुळे होते हे असं? ह्याला ऊन भेटत नाहीये का
नाही, ऊन आहे की, पण ऊन एवढं नाही, म्हणजे आभाळ आल्यामुळे कदाचित होत असेल तसं.
मग? होय का?
हम्म, हम्म.
काय काय ठिकाणी आता बघा तिथं किती छान आलाय तो दोडका, किती छान आहे तो.
आभाळ आणि पाऊस आहे ना. हम्म,
हा पण इकडं हे असे खराब व्हायला लागलेत. हे बघा इथं पण खराब झालेत, असे भरपूर आले दोडके, पण ते काय हे बघा हा पण आता येईल चांगला आहे ना.
हम्म, हम्म.
ह्याला असं वरती टांगलं पाहिजे काय?
नाही, तसंही असलं तरी काही नाही फरक पडत त्याला.
काढूया का हा दोडका?
काढूया.
चला, कसा काढायचा?
तिथनं थांब जरा, थांब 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 थांब.
तुटा बिटायचा वेल बाई.
सावकाश काढा.
हिथनं तोडू का?
नाही, इथे इथं तोडतो तोड.
हो का, हिथनं तोडते.
हां, तोड.
ये बाबा, अरे देवा, नाही.
चाकू आणायला लागेल नंतर तर मी तोडतो, तोडून घे.
तो वेलाला काय होऊ देऊ नका.
बोट तिथनं काढ कॅमेऱ्याचं.
हा नाही हो, चिवट आहे ते, लय चिवट आहे. जरा पुढनंच कट करा, नाहीतर नका तिथनं तिथनं नको. हां, पुढनं कर. हां हां, बासच. हे बघा असा दोडका मस्त असा. हे बघा किती छान. कटर आणाय पाहिजे होतं. मस्त. जाऊ दे, दोन तरी सापडले. त्याला झाकून ठेवा.
घेवड्याच्या पानावरती ह्या अशा आळ्या बसलेल्या असतात आणि ते पान कट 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 करत असतात. आणि हे असं आंब्याचे आणि फणसाची हे रोपं तयार केलेली अतिशय सुंदर असे आलेले आहेत. काही आंब्याचे आहेत, काही फणसाचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये लावलेलं आहे फॅशन फ्रूटची, पण ते काही अजून आलेली नाहीत, ते पण येतील. फॅशन फ्रूट हे कसं आरोग्याच्या दृष्टीनं ब्राझिलियन फळ आहे, पण ते आरोग्याच्या दृष्टीनं खूप छान आहे, तेही आपण लावलेलं आहे. हा शाहूपुरीतील परिसर आणि हा भैरवाचा डोंगर.
करावं लागतंय. ते बघा, हे बघा, ते बघा.
दिसते का घार? हे
हे असे हळदीची रोपं आहेत आणि हा घेवड्याचा वेल, हा दोडक्याचा वेल आहे. असे छोटे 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 दोडके लागलेले आहेत प्रत्येक ठिकाणी. आणि हा दोडक्याचा वेल आम्ही अशा पद्धतीनं त्याला इकडं वरती घालवलेला आहे त्याला. असा आपण दोडका बघतोय, असा चाललेलाच आहे वेल. दोडक्याचा वेल आणि हा आमचा शेजारचा परिसर आणि हा समोरच भैरोबाचा डोंगर दिसतोय. आणि हे टेरेसवरची टेरेस गार्डन. तुम्ही तुमच्या टेरेसवर अशा प्रकारे टेरेस गार्डन करा आणि त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
आणि हे खत थोड्या दिवस असंच ठेवायचं आणि नंतर त्या टपात घालून मुळा.